तर काय मग मंडळी, मोदक पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर आजची आपली रेसिपी आहे चॉकलेट मोदक. आपल्या बाप्पासाठी आपण चॉकलेट मोदक बनवणार आहेत. विशेष म्हणजे गॅस न पेटवता आपण ही रेसिपी करत आहोत आणि खायला अगदी चविष्ट आणि करायला अगदी झटपट, अगदी पाच मिनिटांमध्ये हे मोदक तयार होतात. चला तर मग पूर्ण व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या ठिकाणी मी चार ओरिओ बिस्किट घेतलेले आहे, जे दहा दहाचे मिळतात तेच इथं वापरलेले आहे. आता जे बिस्किट आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. म्हणजे डबल लेअरचे आपण इथं मोदक बनवत आहे, त्यामुळे आपण जे ले क्रीमचा भाग असतो तो आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. डबल लेअर असल्यामुळे क्रीमचा भाग थोडासा साईडला काढायचा आहे आणि जे चॉकलेटचे बिस्किट आहे ब्राऊनवाले ते वेगळे ठेवायचे आहेत. म्हणजे डबल लेअरचे आपण इथं बनवत आहे. अगदी झटपट गॅस न पेटवता आपण ही रेसिपी पाहत आहोत. आता जे ब्राऊन बिस्किट आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. जेवढं बारीक करता येईल तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायची. आता आपले बिस्किट इथं बारीक करून झाले आहेत, बघू शकता, ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही वापरायचं नाही, फक्त या ठिकाणी दुधाचा इथं उपयोग करायचा आहे. दूध अगदी रूम टेम्परेचरवरचं आहे, अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे, म्हणजे एक गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे. एकदम दूध घालू नका, नाही ते खूप पातळ होईल, म्हणून आपल्याला अगदी थोडं थोडं करून दुधाचा इथं उपयोग करायचा आहे आणि एक घट्ट असं गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे जे वरची जे लेअर आहे कवर तेच इथं तयार केले आहेत आपण. आणि जे आतील जो भाग आहे, जे क्रीमचं गेट साईडला काढले होते त्यामध्ये मी तीन ते चार चम्मच डेसिकेट कोकोनट घेतलेला आहेत. तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूट पण इथं वापरू शकतात. आणि खूपच जर कोरडं वाटत असेल तर तसं त्यामध्ये थोडंसं दूध घाला. दूध पण अगदी आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, म्हणजे जास्त पातळ होणार नाही. गरज पडली तरच घाला किंवा नाही घातलं तरी पण चालतं. आता इथं जो आतील जो भाग आहे क्रीमचा तो पण आपला तर तयार झाला आहे. त्याचे आपल्याला छोटे छोटे आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. खूप जास्त मोठे करू नका, अगदीच छोट्या साईजचे, म्हणजे आतील जे कवर आहे सारण आहे ते आहे, त्यामुळे हे छोटे असले तरी पण चालतात. आणि जो चॉकलेट आपण बारीक केली होती त्या मिश्रणाच्या आपल्याला साच्याला मोदकाचा साचा वापरलेला आहे, त्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे की जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. दोघी साईडनं साच्यामध्ये दाबून ते प्रेस करून सारण भरून घ्यायचं आहे. आणि जे आपण व्हाईट मिश्रण तयार केलं होतं क्रीम आणि डेसिकेट कोकोनट, त्याच्या मिश्रणाचा एक व्हाईट गोळा आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि तो आतल्या मधोमध त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे डबल लेअरचे आपण मोदक इथं तयार होतील. आतमध्ये व्हाईट लेअरचा गोळा घालाय घालायचा आहे बॉल्स आणि दाबून घ्यायचे प्रेस करून. मस्त आपला चॉकलेट मोदक इथं तयार झाला. बघितलं ना, काही वेळ लागला नाही, अगदी काही मिनिटामध्येच आपले चॉकलेट मोदक इथं तयार झाले. विषय म्हणजे गॅस न पेटवता आपण केलेले झटपट हे मोदक तयार करू शकता. या गणपतीमध्ये आपण बरंच वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करत असतो. या प्रकारचे एकदा का नक्की ट्राय करून बघा, शंभर टक्का शकते तुमच्या मुलांना नक्कीच आवडतील आणि आपल्या बाप्पांनाही आवडतील. तर हे चॉकलेट मोदक आपल्या इथं तयार झाले. दिसायला पण खूप सुंदर आणि खायला अगदी चविष्ट असे हे चॉकलेट मोदक. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.